जय भवानी, जय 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 भवानी, भारत माता की, भारत माता की.
सांगाल, काय उद्देश आहे? आज एक रनिंग स्पर्धा घेताय खुल्या तुम्ही, काय सांगाल?
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जे पोलीस भरतीची तयारी करतायत अशा तरुण तरुणीसाठी आपण रनिंग, गोळाफेक, लेखी व ग्राउंडच्या परीक्षा ठेवलेल्या आहेत. याचा एकच उद्देश आहे की आज बघतो आपण छत्रपती शिवाजी महाराजांनी दिले आदर्श घालून दिलेले आहेत, त्याप्रमाणे काहीतरी कुठंतरी वाट चुकते असं मला वाटतंय. काही मुलं DJ किंवा डिजिटल बॅनर बाजी याच्या आरी चाललेले आहेत. त्यामुळे याला काहीतरी फाटा देण्यासाठी एक तरुण मुलांसाठी, मुलींसाठी एक काहीतरी करिअर अकॅडमीच्या मुलांसाठी स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करण्यासाठी आपण त्यांना प्रोत्साहन करण्यात यावं, प्रोत्साहित करण्यासाठी आपण ह्या स्पर्धेचं आज आयोजन करण्यात आलेलं आहे.
काय स्वरूप असणार आहे, कशी होणार आहे स्पर्धा?
आता त्यांचे प्रशिक्षक सांगू शकतील ते सगळे. रनिंग राहील पहिल्यांदा 1600 मीटरची रनिंग आहे, त्याच्यानंतर लेखी परीक्षा आहेत, गोळाफेक आहेत, थाळीफेक आहे, अशा विविध स्पर्धा होणार आहेत. त्याच्यामधनं मुलामधनं 3 बक्षिसं आणि प्रोत्साहनपर 3 बक्षिसं आणि मुलीमधनं 3 बक्षिसं असे 6 बक्षिसं आपण देतोय.
वर्गणीमुक्त शिवजयंतीचा पण संकल्प.
वर्गणीमुक्त म्हणजे शिवजयंती म्हणजे आपण कुठलीही वर्गणी न गोळा करता वर्गणीला म्हणजे जे आपण वर्गणी देणार आहेत ते वाचवून हे पैसे इकडं खर्च करण्याचा हेतून आपण हे केलेलं आहे.